दिवंगत पोलीस कर्मचारी संजय बाळासाहेब कोळी यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी पोलीस दल भक्कमपणे उभे राहील. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत, अशा शब्दात पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी बुधवारी कोळी कुटुंबियांचे सांत्वन केले. पोलीस कर्मचारी संजय कोळी वय पंचेचाळीस यांचे नुकतेच आकस्मिक निधन झाले. पोलीस अधीक्षकांनी कोळी यांच्या निवासस्थानी भेट देत कुटुंबियांचे सांत्वन केले. संजय कोळी यांचे आई, वडील, पत्नी, मुले, भाऊ यांची त्यांनी विचारपूस केली. यावेळी ते म्हणाले, संजय कोळी यांनी एकवीस वर्षे अत्यंत प्रामाणिकपणाने पोलीस दलाची सेवा केली. त्यांच्या कार्याचा संपूर्ण पोलीस दलाला अभिमान आहे. त्यांच्या आकस्मिक निधनाने पोलीस दलाचीही हानी झाली आहे. पोलीस दलाच्या परिवाराचा एक भाग म्हणून संजय कोळी यांच्या कुटुंबियांना सर्वतोपरी मदत केली जाईल. देय असलेले लाभ त्यांना मिळतील. यावेळी उपअधीक्षक गृह दादासाहेब चुडाप्पा, सांगली शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय मोरे, अंगुली मुद्रा विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल चंदनशिवे आदी उपस्थित होते.